पेणमध्ये संत sevalal महाराज यांची 276वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून सजवलेल्या रथात श्री sevalal महाराज यांची प्रतिमा ठेवून पारंपरिक वेशभूषा परिधान करून पायी रॅली काढून वाजत गाजत गागोदेपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. गोरबंजारा जमातीमध्ये संत sevalal महाराज हे मोठे संत होऊन गेले. sevalal महाराजांनी आजन्म अविवाहित राहून समाज सुधारण्याचे कार्य हाती घेतले. संत sevalal महाराजांनी समाजातील कुप्रथा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. दारूबंदी करून स्त्रियांना अधिकार दिले. त्या काळी समाजाला भजनाची आवड होती हे ओळखून त्यांनी बंजारा बोलीभाषेत लडी, भजन रचना करून समाजात धार्मिक व सांस्कृतिक बदल घडवून आणले. संत sevalal हे त्यागी, दूरदर्शिता, बुद्धिप्रामाण्य विचारांचे महान संत व थोर समाजसुधारक होते. संत sevalal महाराज यांच्या 276व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी समाज बांधवांनी पेणमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती परिसर ते गागोदेपर्यंत पारंपरिक वेशभूषा परिधान करून पायी रॅली मिरवणूक काढून त्यांना अभिवादन केले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.